पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याच्या 75व्या अमृत महोत्सवी वर्षाच्या गळीत हंगामाची सांगता मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी ऊस तोडणी मजुरांनी ट्रक व ट्रॅक्टरची अशा प्रकारे मिरवणूक काढून आपला आनंद व्यक्त केला आहे.
ना पुन्हा ना नाशिक, ना पुन्हा ना नाशिक, आपण सगळा फक्त पावरी नाशिक.
प्रवरा परिसरातील अशा नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर.